रस्त्यावर पूर नगरपालिकेविषयी नागरिकांमध्ये तीव्र संताप. यवतमाळ शहरातील वडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक सत्तावीस मध्ये पावसाच्या पाण्याने रस्त्यावर पूर आला आहे. अशातच प्रभाग क्रमांक सत्तावीस ला लागूनच स्मशानभूमी असल्याने संपूर्ण घाण पाणी हे नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. येथील नागरिकांना डेंग्यू सारखे आजार होत असून या संपूर्ण प्रकाराकडे यवतमाळ नगरपालिका दुर्लक्ष करीत असल्याने नगरपालिकेविषयी येथील नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत आहे. यवतमाळ शहरातील वडगाव येथील प्रभाग क्रमांक सत्तावीस परोपटे लेआउट व प्रतापनगर येथे गेल्या वीस वर्षांपासून नागरिक वास्तव्यास आहेत. मात्र या प्रभागातील काही परिसरात अजूनही रस्ते नाही, नाल्या सुद्धा नाहीत. अशातच लागूनच स्मशानभूमी असल्याने स्मशानभूमीतील घाण पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अशातच काही दिवसांपासून या परिसरात पावसाचे जोरदार आगमन सुरू असून स्मशानभूमीच्या घाण पाण्यासोबतच पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांना डेंग्यू सारखे आजार होत आहे. येथील प्रभागातील नागरिकांनी नगर परिषद मुख्याधिकारी सरनाईक यांना यांची माहिती वेळोवेळी दिली आहे. मात्र यवतमाळ नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी प्रभाग क्रमांक सत्तावीस कडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. तसेच या प्रभागात कचरा गोळा करणारी घंटागाडी सुद्धा येत नसल्याने सर्वत्र कचरे आणि कचऱ्याचे ढिगारे साचून दुर्गंधी पसरली आहे. प्रभागात वाढलेल्या अडचणींबाबत विद्यमान आमदार यांना सुद्धा निवेदन देण्यात आले. मात्र विद्यमान आमदारांनी सुद्धा या प्रभाग क्रमांक सत्तावीस येथील नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या गंभीर समस्येकडे यवतमाळ नगरपालिकेने लक्ष देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. लाईव्ह न्यूज चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.
परोपटे येथील रहिवासी मूलभूत सुविधेपासून वंचित आहो आणि येथे मोक्षधाम लगतच असल्याकारणामुळे मोक्षधाम येथील येथील पाणी आमच्या परोपटे लेआउटमध्ये साचत आहे आणि आम्ही दरवेळेस निवेदन दिले नगरपालिकाला आणि नगरपालिका आणि स्थानिक आमदार खासदार यांनीसुद्धा आमच्या या समस्येकडे दुर्लक्ष केलं आणि यामुळं हे जे नालीचं पाणी आहे ते आमच्या घरात आणि इतरत्र वाहत आहे, त्यामुळे आमच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळं आमच्या येथील परोपटे लेआउट येथील रहिवासी आणि लहान मुलं हे डेंग्यू, मलेरिया यासारख्या मोठ्या आजारास कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे कमीत कमी ह्या नगरपालिकांनी आमच्याकडे का दुर्लक्ष करावं आणि आमची समस्या सोडवावी ही आम आमची कळकळीची विनंती आहे. यासाठी खरोखरच अधिकारी आणि पद पदाधिकारी वर्ग हे खरोखरच आमच्याकडे दुर्लक्ष का करत आहे हा माझा प्रश्नार्थक चिन्ह आहे. याची सोडवणूक खरोखरच नगरपालिका आणि महानगरपालिकाने करावी ही माझी नम्र विनंती आहे.